दोनशे तेरा नंबर.
हम्म.
शेंगा तोडणं चालू आहेत काय?
हम्म.
बरं बरं. नमस्ते दादा, नमस्ते. चालू है. किसमें बैठा अभी? ठीक है, किधर है?
दिखा.
हम्म.
रख दो आप ऐसे.
हाँ सर.
थोड़ा इधर बाहर का लेने दो.
बघा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, अं, भारतीय नाग म्हणून आपण त्याला आता पकडणार आहे. तर याच्यात बसलेला आहे बघा अशा पद्धतीने. बघा, आता आपण भारतीय नाग काढणार आहोत. हे पाहू शकता की अतिशय मोठा नाग आहे बसलेला. बघा, हा निघाला आहे ना. तुम्ही पाहू शकता की अतिशय मोठा नाग आहे, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तुम्ही पाहू शकता की अतिशय फुल साईजचा नाग आहे, भारतीय नाग आहे. तुम्ही पाहू शकता. आतमध्ये काही हलू नका.
अशा पद्धतीने आपण हा नाग पकडलेला आहे. ते पाहू शकतो आरामात की फुल साईजचा नाग आहे. अशा पद्धतीने आपण हा कोबरा रेस्क्यू केलेला आहे. पाहू शकता अतिशय फुल साईजचा नाग आहे. याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा असे म्हणतात. हा विषारी असतो. भारतामध्ये सर्वच ठिकाणी आढळून येतो. उंदीर खाण्यासाठी असे तळ्यामध्ये किंवा घराच्या छतामध्ये जाऊन बसतो हा साप. मी पाहिलेले असे अतिशय सुंदर पद्धतीने आपण नाग पकडला आहे. बरं, ज्यांच्या शेतात आपण ना हा साप पकडला आहे त्यांचं थोडंसं नाव घेऊ. स्टॉप करून. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
नमस्कार. रावसाहेब मोहन सिंग राजपूत, कुवे.
रावसाहेब मोहनसिंग राजपूत, राहणार कुवे.
कुवे.
बरं, तुम्हाला हा साप कसा दिसला?
शेंगा उपटताना दिसला.
बरं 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 कोणाला बाईट वगैरे झाला नाही ना?
वरती नाही नाही नाही.
हां, धन्यवाद. अशा पद्धतीने आम्ही हा साप रेस्क्यू केलेला आहे. आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.